Datwad तालुका शिरोळ येथे अक्काताई नेजे हायस्कूल दत्तवाड येथील शहाऐंशी ते एक्क्याण्णव या कालावधीत शिक्षण घेतलेल्या विद्यार्थी विद्यार्थिनी तब्बल चौतीस वर्षांनी एकत्र येऊन बालमित्र स्नेह मेळावा साजरा. आज तेरा एप्रिल रोजी अक्काताई नेजे हायस्कूलचे माजी विद्यार्थी पाचवी ते दहावी शहाऐंशी ते एक्क्याण्णव स्नेह मेळावा आयोजित करण्यात आला. सुभाष कुरुंदवाडे यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी नोकरी, उद्योग, संसार हे सारे बाजूला ठेवून सर्वजण सुख दुःख सारे विसरून या मेळाव्यामध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी झाले. वयाचे भान न ठेवता सर्वांनी धमाल केली. अशफाक मुल्ला, महावीर सिद्धनाळे उर्फ एम पी यांनी आपल्या या शाळेच्या शिक्षणाबद्दल माहिती दिली. एकूण पंच्याण्णव विद्यार्थी विद्यार्थिनी एकत्र शाळेमध्ये शिकत होते. पूर्वी दानवाड, नवे दानवाड, टाकळीवाडी, घोसरवाड व दत्तवाड रस्त्यात गुडघ्या एवढे खड्डे, खड्ड्यात पावसाचे पाणी, ऊन, वारा याला न जुमानता पायी अनवाणी चालत जवळपासच्या गावातील विद्यार्थी सायकलने, बसने जाऊन अशा कठीण परिस्थितीत त्यांनी आपले शिक्षण पूर्ण केले. आज अनेक विद्यार्थी उच्च पदावर कार्यरत आहेत, तर काही शेती, उद्योग, व्यवसाय करतात. या कार्यक्रमाला निमंत्रण शिक्षक मुख्याध्यापक S M Tavdare sir, B A Jadhav sir, N B Neje sir, R B Suryavanshi sir, R R Magdum sir, A N Sidnale sir, D A Jugale sir, B J Kadam sir, B N Magdum sir, sir P J Rajput sir, N B Ambupe sir, U A Misal sir, D P Patil sir, M C Pujari sir, A B Patil sir, Subhash Chougule, Mahavir Chougule, Baban Pol, Ganpati Kumbhar, S B Malkane, R S Naikwade, Wankore madam Wankore madam, Bargale madam या गुरुजींच्या पाद्यपूजा व सत्कार करण्यात आला. सर्वांचे आभार व्यक्त केला धनंजय हलकर शिंदे. या शाळेमधील अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी चांगल्या पदावर कार्यरत आहे. आयोजक कमिटी मदन एडके, महावीर दूध महावीर धुपधाळे, अशफाक मुल्ला, बंडा परीट, सुभाष कुरुंदवाडे, चंद्रकांत सुतार, बाबासाहेब लोंढे, संगीता मगदूम, अर्चना खोलकुंबे. आमचे न्यूज प्रतिनिधी धनंजय हलकर शिंदे.
लाईन अंडरलाईन करा हे वाक्य. हां, thank you.
नक्कीच नक्कीच सर, धन्यवाद सर. आणि यानंतर मी मनोगत व्यक्त करण्यासाठी आमंत्रित करतोय मिसाळ सरांना.
आज स्नेह मेळावा दोन हजार पंचवीस एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या बॅचने आयोजित केलेला आहे आणि या कार्यक्रमाच्या अवधारे सर, पर्यवेक्षक आमचे मलकाने सर, उपस्थित जुगळे सर, गुरुवर्य Kadam sir, Neje sir, Magdum sir, Survesh sir, Jadhav sir, Ambupe sir, Kumbhar साहेब, त्यानंतर पवार, त्यानंतर आमचे महावीरदादा आणि सिद्धनाळे सर आणि उपस्थित विद्यार्थी मित्रांनो, तर आता माझ्याकडे सांगण्यासारखं काय नाही, कारण मी मातीतला माणूस, तुमचा खेळ घेत होतो.
हा. आणि हा कार्यक्रम जो सुंदर असा कार्यक्रम तुम्ही इथं संपन्न केलेला आहात, त्या कार्यक्रमाचं आयोजन त्या त्रिशलाने केलं. त्रिशलाला धन्यवाद द्यावं थोडं आहे. कितीतरी कोपऱ्यातून आलेले सगळ्यांची जमाजम करणं हे मोठं जिकिरीचं काम असतं आणि ते तिने केलं. त्याबद्दल मी माझ्या वतीनं तिचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो.